सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, यश बर्गे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप मराठी उतारा हा घटक या ठिकाणी आपण पाहत आहोत. उतारा क्रमांक एक दोन हजार अठरामध्ये दोन हजार अठरा या परीक्षेमध्ये हा उतारा आलेला आहे. तर पहा, आपण अगोदर उतार्यावरील प्रश्न वाचन करू आणि मग नंतर त्यावर उतारा वाचन करू आणि प्रश्न सोडू. पहा, प्रश्न पहिला आपला, पाहुणा झाडावर येण्याची वेळ कोणती आहे? प्रश्न वाचन करत असताना लक्षपूर्वक वा लक्ष द्या आणि लक्षात ठेवा. आपल्याला उतारा वाचन करते वेळेस लगेच आपल्याला प्रश्नाचं उत्तर शो सापडणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक प्रश्न वाच प्रश्नाकडे लक्ष द्या. पाहुणा झाडावर येण्याची वेळ कोणती आहे? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक सकाळ, पर्याय क्रमांक दोन दुपार, पर्याय क्रमांक तीन रात्र आणि पर्याय क्रमांक चार संध्याकाळ. दुसरा प्रश्न, आगंतुक पाहुणा कोण आहे? आगंतुक पाहुणा कोण आहे? मग चे पर्याय क्रमांक एक चेंडू, पर्याय क्रमांक दोन दुसरा पक्षी, पर्याय क्रमांक तीन घरटे आणि पर्याय क्रमांक चार निरुपद्रवी प्राणी. तर पहा, तिसरा प्रश्न आपला, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द उतार्यात आला नाही? तर मग पहिल्या पर्याय क्रमांक एक अतिथी, पर्याय क्रमांक दोन द्विज, पर्याय क्रमांक तीन त्रासदायक आणि पर्याय क्रमांक चार आराम. आपले प्रश्न वाचून झालेले आहेत. प्रश्न वाचन केलेला आपण लक्षात ठेवायचा आहे. उतारा वाचन करते वेळेस आपणाला या सर्व गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत. उने उतरणीला लागली, पक्षी घराकडे परतू लागले. झाडावर देखील खूपशा पक्ष्यांची घरटी होती. त्यांनी जेव्हा परतल्यावर पाहिले, कोण पाहिलं? पक्ष्यांनी. खूपशा पक्ष्या पक्ष्यांची काय होती? घरटी होती. परतल्यावर पाहिले, मी एक आगंतुक पाहुणा आपल्या झाडावर आरामात विश्रांती घेत बसला आहे. तेव्हा अगोदर ते तर बिचकले.
मग तो पाहुणा बोलतो का हे बघा, हे बघायला हळूहळू त्याच्या भोवती गिरट्या घातल्या, किलबिलाट केला. मग सॉरी पण चेंडू कसला वस्ताद. पहा, चेंडू कसला वस्ताद, तोंडातून चकार शब्द त्याने काढला नाही. चकार शब्द म्हणजे त्यांनी थोडंसुद्धा बोलला नाही. त्याला वाटले आपण गप्प राहिलो म्हणजे आपल्याला निरुपद्रवी समजून कुणी त्रास देणार नाही. मग पहा चेंडू, मग हे कुणाला वाटलं? चेंडूला वाटलं. मग झाडावर कोण बसलं होतं? चेंडू, आहे का नाही? तर पहा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. प्रश्न पहिला, पाहुणा झाडावर येण्याची वेळ कोणती आहे? मग उतारा वाचन केल्यानंतर आपल्या लक्षात येतं. पहा, उने उतरणीला लागली. उतरणीला केव्हा लागतात? ऊन उतरायला लागतं. पक्षी घराकडे परतू लागले. झाडावर देखील खूपशा पक्ष्यांची घरटी होती. उने उतरणीला लागले पहिल्याच वाक्यामध्ये पहा याचं उत्तर आहे. समजून घेऊन उतारा वाचन. उने केव्हा सकाळी उत उने उतरतात का? नाही. दुपारी उतरतात का? रात्री नाही. तर मग उने उतरणे म्हणजेच संध्याकाळची वेळ असते ती. म्हणून पर्याय क्रमांक काय येईल रे विद्यार्थी मित्रांनो? याचं उत्तर येणं अपेक्षित आहे चॅटमध्ये. छान, ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. तर ती वेळ जी आहे ती संध्याकाळची आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण पाहूयात. आगंतुक पाहुणा कोण आहे? आगंतुक पाहुणा म्हणजे पहा या ठिकाणी त्यांनी जेव्हा परतल्यावर पाहिले की एक आगंतुक पाहुणा आपल्या झाडावर आरामात विश्रांती घेत बसला आहे. मग कुणांना वाटलं? पक्ष्यांना. तेव्हा अगोदर ते तर बिचकले. मग तो पाहुणा बोलतो का हे बघा, हळूहळू त्यांच्या भोवती घिरट्या घातल्या. कोण घातलं? किलबिलाट केला पक्ष्यांनी घातला किलबिलाट. मग तो आगंतुक पाहुणा कोण होता? पण चेंडू कसला वस्ताद, तोंडातून चकार शब्द त्याने काढला नाही. मग आगंतुक पाहुणा कोणाला म्हटलेला आहे या ठिकाणी? चेंडू. उतार्यामध्ये चेंडू हा जो शब्द आहे याला आगंतुक पाहुणा असं म्हटलेलं आहे. मग पहा प्रश्नामध्ये पर्याय काय काय आहेत? चेंडू, दुसरा पक्षी, घरटे की निरुपद्रवी प्राणी नाही. तर आगंतुक पाहुणा म्हणजे चेंडू, पर्याय क्रमांक एक. यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत.
पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द उतार्यात आला नाही? अतिथी. पर्याय क्रमांक एक पहा. अतिथी, द्विज, त्रासदायक आणि आराम. याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. चला, चॅटमध्ये बरेच विद्यार्थी उत्तर देत आहेत. छान, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा, या ठिकाणी आपण उतार्यामध्ये कोणकोणते शब्द या ठिकाणी समानार्थी शब्द आलेले आहेत ते पाहूयात. द्विज, आराम हा शब्द या ठिकाणी आलेला आहे. पहा, अतिथी पण आलेला आहे. पहा, या ठिकाणी अतिथी म्हणजेच पाहुणा. पहा, या ठिकाणी आगंतुक पाहुणा, अतिथी म्हणजे पाहुणा, समानार्थी शब्द या ठिकाणी आलेला आहे. उतार्यात आला नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. तर मग द्विज म्हणजेच पक्षी, पक्षी हा सुद्धा प्रश शब्द या ठिकाणी आलेला आहे. त्रासदायक, त्रासदायक शब्द आलेला आहे का पहा कुठं? त्रासदायक कुठं दिसत नाहीये. पहा, आराम, आरामात पहा या ठिकाणी आरामात विश्रांती घेत बसला आहे. मग आरामात हा सुद्धा शब्द उतार्यात आलेला आहे. म्हणून या ठिकाणी त्रासदायक जो शब्द आहे या ठिकाणी आलेला नाही उतार्यामध्ये, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढचा उतारा पाहूयात. यावर पुढचा उतारा वा सुरुवातीला आपण त्यावर आधारित प्रश्न सुरुवातीला वाचन करून घेऊयात, मग उतारा वाचन करून त्यावरील प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न पहा, खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? पर्याय क्रमांक एक, विचारांना, प्रवासाला, ज्ञानाला की जगाला? प्रश्न दुसरा, भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही? ज्ञानवृद्धी होईल, लौकिकात भर पडेल, वैचारिक पातळी वाढणार नाही, ज्ञानाची कक्षा रुंदावेल.
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न वाचन करत असताना व्यवस्थित लक्ष देत चला. यावर आपल्याला आधारित लगेच उतार्यावर उतार्यामध्ये याचं उत्तर शोधायचं आहे. उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्यात प्रश्न तिसरा, उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितले आहे. भ्रमण, ग्रंथालय, देवाणघेवाण, लोकसंग्रह असे पर्याय आहेत. तर उचा आता या ठिकाणी आपण लक्षपूर्वक उतारा वाचन करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर देता येईल. पहा, जग हा एक खुला ग्रंथ आहे. या ठिकाणी पहा, जग हा एक खुला ग्रंथ आहे. जगात जेवढे आपण हिंडाल फिराल, भ्रमण कराल, प्रवास कराल व जेवढे जग आप आपण डोळ्याने पाहाल, वाचाल, अनुभवाल व त्याबाबत कानाने ऐकाल तेवढी तुमच्या ज्ञानात लौकिकात भर पडेल. ज्ञानाची कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल, मन विशाल होण्यास मदत होईल आणि सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होईल. आणि म्हणूनच जगभर भ्रमण करणे, प्रवास करणे हे ज्ञानार्जनासाठी, ज्ञानवृद्धीसाठी, ज्ञानाची कक्षा रुंदावण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रवासाने अनुभव विश्व समृद्ध होते. देशाटन केल्याने नित्य नूतन अनुभव घेण्याची दुर्मिळ संधी आपल्याला मिळते. आपल्या ज्ञानेंद्रियाचा उपयोग जाणीवपूर्वक केला तर आपल्या ज्ञानात, अनुभवात सतत भर पडते. विचारांची देवाणघेवाण, लोकसंग्रह, लोकजागृती, ज्ञानसंचय या गोष्टी आपल्याला देशाटनाने लाभतात. तर पहा, या ठिकाणी आपण उतारा वाचन केलेला आहे. मग आता प प्रश्न पहिला पाहूयात आपण.
खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? विचारांना, प्रवासाला, ज्ञानाला की जगाला? याचं ज्यांना उत्तर येते येत आहे त्यांनी कमेंटमध्ये याचं उत्तर टाकायचं आहे. आपण आत्ताच लक्षपूर्वक उतारा वाचन केलेला आहे. पहा, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला तर या ठिकाणी पहा, खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे असा प्रश्न आहे. पहिल्याच ओळीमध्ये बहुतेक वेळेस उतार्यातील जो प्रश्न पहिला असतो, पहिला एक एक दोन पॅरेग्राफ, पहिल्या पॅरेग्राफमध्ये त्याचं उत्तर असतं बहुतेकदा. तर पहा, जग हा एक खुला ग्रंथ आहे. जग, जगाला या ठिकाणी जग हा एक खुला ग्रंथ आहे. मग जगाला पर्यायामध्ये आलेला आहे. पहा, जगाला काय म्हटलेलं आहे? खुला ग्रंथ असं म्हटले आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन, स्वागत आहे त्यांचं. चला पुढचा प्रश्न आपण, भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही? या ठिकाणी पहा, प्रश्न समजून घ्या. भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही याचा प्रश्न आहे. ज्ञान पर्याय पाहूयात. ज्ञानवृद्धी होईल, लौकिकात भर पडेल, वैचारिक पातळी वाढणार नाही, ज्ञानाची कक्षा रुंदावेल. याचं उत्तर येणं अपेक्षित आहे कमेंटमध्ये. तर पहा, या ठिकाणी आपण उतारा वाच परत एकदा उतारा वाचायचा आणि याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला शोधायचे. जग हा एक खुला ग्रंथ आहे. जगात जेवढे आपण हिंडाल फिराल, भ्रमण कराल, प्रवास कराल व जेवढे जग आपण डोळ्यांनी पाहाल, पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार आहे? वाचाल, अनुभवाल, त्याबाबत कानाने ऐकाल, तेवढी तुमच्या ज्ञानात लौकिकात भर पडेल, है की नाही? आणि ज्ञानाची कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल, ज्ञानाची वृद्धी होईल, लौकिकात भर पडेल, ज्ञानाची कक्षा रुंदावेल. पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही असा प्रश्न विचारलेला आहे. पहा, प्रश्न व्यवस्थित समजून घेत चला. वैचारिक पातळी वाढेल असा प्रश्न आहे. इथे या ठिकाणी वाढेल दिलेला आहे उतार्यामध्ये. मन विशाल होण्यास मदत होईल, मग हे एवढ्या गोष्टी होणार आहेत. ज्ञानवृद्धी पण होईल, उतार्यामध्ये आहे, लौकिकात भर पडेल, ज्ञानाची कक्षा रुंदावेल, भ्रमण केल्याने कोणती गोष्ट घडणार, हे घडतात, घडत आहेत या गोष्टी उतार्यामध्ये आणि घडणार नाही असा प्रश्न आहे. तर मग वैचारिक पातळी वाढणार नाही, तर या ठिकाणी वैचारिक पातळी वाढेल दिले, इथं जर वाढेल असतं तरी बरोबर असतं, म्हणून या ठिकाणी वाढणार नाही म्हणलेलं आहे, म्हणून या ठिकाणी जो आहे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूयात. उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे हे सांगितले आहे. पहा या ठिकाणी उतार्यामध्ये सर्व जगाकडे पाहण्याचा जो नवा दृष्टिकोन आहे तो तयार होण्याकरिता काय करावे लागेल असा प्रश्न या ठिकाणी काय सांगितलेला आहे. मग जगाकडे नवीन दृष्टिकोनातून पाहण्यासाठी आपणाला भ्रमण, ग्रंथालय, देवाणघेवाण की लोकसंग्रह, या ठिकाणी काय करावं लागेल सांगा बरं. हे उत्तर उत्तर येणं अपेक्षित आहे चॅटमध्ये या प्रश्नाचं. तिसरा प्रश्न तिसरा, उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितले आहे. मग उतार्यावरून सर्व आता उतारा वाचन केल्यानंतर आपल्याला लक्षात आलं येईल, या उतार्यामधून आपल्याला जगाकडे पाहण्याचा जो नवा दृष्टिकोन आहे तयार होण्यासाठी काय करावे लागेल. मग भ्रमण, ग्रंथालय, देवाणघेवाण की लोकसंग्रह. उतारा वाचन केल्यानंतर आपल्या लक्षात आलेलंच आहे. तर मग या ठिकाणी ग्रंथालय नाही, देवाणघेवाण नाही, लोकसंग्रह नाही, तर भ्रमण करावे लागेल आपल्याला जगाकडे नवा दृष्टिकोन पाहण्या दृष्टिकोन जर तयार कराय होण्याकरिता आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, भ्रमण. पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल, भ्रमण करावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, पाचवी स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांसाठी दररोजला यश परगे या चॅनलवर पा गणित, बुद्धिमत्ता सर्व विषय, इंग्रजी व मराठी सर्व विषय यश परगे या चॅनलवर घेतले जात आहेत. जर तुम्ही अवश्य भेट द्या आणि यश परगे या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.